ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्य विवेचन भाग चौथा. ओव्या आहेत एकशे आठ ते एकशे अकरा आणि गीतेचा श्लोक आहे तेरावा. मागच्या श्लोकात श्रीकृष्णांनी या पृथ्वीवर जीवन कसं अखंडपणे चालू असते ते सांगितले. इहलोकी जसा जन्म मिळतो तसाच मृत्यूही प्राप्त होतो व पुन्हा जीव जन्माला येत असतो, पण चैतन्य तत्व हे एकच अविनाशी असते. हीच गोष्ट भगवंत शरीराच्या दृष्टांतानं स्पष्ट करत आहेत. श्लोक तेरावा. देहिनोस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. देहयुक्त आत्म्याला ज्याप्रमाणे देहामध्ये बाल्य, तारुण्य व वार्धक्य असतात, त्याचप्रमाणे एक देह जाऊन त्याला दुसऱ्या देहाची प्राप्ती होत असते. आणि असे असल्यामुळे जो आत्मा नित्य असल्याचे जाणतो त्याला जन्म मरणाविषयी भ्रांती होत नाही.
ऐके शरीर तरी एक, परी वयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू.
आणि असे पहा की शरीर तर एकच, पण वयपरत्वे त्यास अनेक दशा प्राप्त होतात. हा प्रत्यक्ष पुरावा तू पहा.
एथ कौमारत्व दिसे, मग तारुण्य ते भ्रंशे, परी देहची न नाशे एकेकासवे.
याच्या म्हणजे शरीराच्या ठिकाणी पाहिल्याने बालपण दिसते, मग तारुण्यात ते बालपण नाहीसे होते, पण शरीराच्या एक एक अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही.
तैसी चैतन्याच्या ठाई ये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख.
त्याचप्रमाणे हे पहा, चैतन्याच्या ठिकाणी निरनिराळी शरीरे येतात व जातात असे जो जाणतो त्याला भ्रांतीजन्य दुःख कधीही होत नाही.
एथ नेणावया हेची कारण, जे इंद्रिय अधीनपण, तीही आकळी जे अंतःकरण म्हणून भ्रमे.
असे न जाणण्याला इंद्रियाधीनता हेच एक कारण आहे. ती इंद्रिये अंतःकरणावर आपला पगडा बसवतात म्हणून त्याला भ्रम होतो. गीतेत भगवंत सांगत आहेत की देहधारी आत्मा ज्याप्रमाणे शरीरात कौमार्य, तारुण्य व म्हातारपण इत्यादी अवस्था प्राप्त करतो, पण त्या एकेका अवस्थेबरोबर त्या आत्म्याचा नाश होत नाही, त्याप्रमाणेच त्याला मृत्यूनंतर दुसऱ्या देहाची प्राप्ती होत असते. शंकराचार्यांनी असाच अर्थ केलेला आहे.
ज्ञानदेवानी हा दृष्टांत देहीचा म्हणजे आत्म्याचा न घेता देहाचा घेतलेला आहे. ज्ञानदेव सांगतात की शरीर तर एकच आहे, पण वयानुसार त्याला वेगवेगळ्या अवस्था प्राप्त होतात. एकाच शरीराच्या ठिकाणी बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य या अवस्था दिसतात. एक एक दशा क्रमाने येते व जाते, पण प्रत्येक वेळी एकेका अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही. स्मृतीच्या जोरावर पूर्व अवस्था भोगणारे आपणच आहोत असं कळून येतं. ज्याप्रमाणे बालपण, तारुण्य व वार्धक्य ते अपरिवर्तनशील तत्व भोगते, त्याचप्रमाणे वार्धक्यानंतर ते अपरिवर्तनशील तत्व दुसरा देह धारण करते. त्याप्रमाणेच चैतन्याच्या ठाई शरीरांतरे होती जाती पाही. येथे ज्ञानदेवांनी शंकराचार्यांच्या प्रमाणेच विवर्तवाद मानलेला आहे. ब्रह्मसत्तेवर नामरूपांचा आभास म्हणजे जग होय. ब्रह्माची व्यापक सत्ता विसरून जीव नामरूपात्मक जगाला सत्य मानतो. वेदांतात परिणामवाद व विवर्तवाद असे दोन वाद प्रसिद्ध आहेत. परिणामवाद, जेव्हा कार्य घडताना मूळ कारणामध्ये थोडा बदल होतो तेव्हा ते कार्य म्हणजे कारणाचा परिणाम मानतात. उदाहरणार्थ दुधापासून दही होणे. येथे मूळ कारणाचे काही गुण कार्यात उतरतात, उदाहरणार्थ पांढरेपणा वगैरे, तर काही गुण बदलतात, उदाहरणार्थ दुधाचा प्रवाहीपणा, तो दह्यात राहत नाही. याला दुधाचा दही हा परिणाम म्हणतात आणि जे परिणाम पावते ते विनाशी असतं. दुसरा वाद आहे विवर्तवाद. विवर्तामध्ये मूळ कारणात काहीही बदल न होता तेथे कार्य घडून येतं. उदाहरणार्थ दोरीवर भासणारा साप. येथे दोरीमध्ये काहीही फरक पडला नाही, तरीही पाहणाऱ्याला त्याच्यावर साप दिसला. विवर्तवादात कारणात कोणताही बदल होत नाही, त्यामुळे कारण हे अविनाशी असतं. जग हे ब्रह्मस्वरूपावर विवर्त रूपाने भासते, त्यामुळे ब्रह्मवस्तू अविनाशी आहे असं वेदांताचं म्हणणं आहे. पुढे ज्ञानदेवानी तैसी चैतन्याच्या ठाई शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख या ओवीत श्लोकातील धीरस्तत्र न मुह्यती या चरणाचा अर्थ स्पष्ट केलेला आहे. असे जाणणारा मोह पावत नाही असे श्लोकात म्हटलं होतं. ज्ञानदेवानी मोहाबरोबर दुःखाचाही उल्लेख केलेला आहे व ज्ञानाने ते नाहीसे होत्यात असं सांगितलेलं आहे. ज्ञानी मनुष्याचं दुसरं लक्षण इथं सांगितलं की देहाला बालपण, तारुण्य, वार्धक्य या जशा अवस्था असतात त्याप्रमाणेच अन्य देहाची प्राप्ती होणे ही पण एक अवस्था आहे असे ज्ञानी लोक जाणतात. पुढे भगवंत विषयांचे स्वरूप स्पष्ट करून सांगणार आहेत. मागच्या श्लोकाशी पुढील श्लोक जोडून घेण्याच्या दृष्टीनं ज्ञानदेवाने जीवाला असे अज्ञान तरी का प्राप्त होते ते सांगितलेले आहे. जीव इंद्रियांच्या अधीन झाल्यामुळे ही नेणे उत्पन्न होते. इंद्रिये अंतःकरणावर पगडा बसवतात. इंद्रियांच्या कह्यात गेले की मनुष्य मोहाच्या अधीन होतो. इंद्रिय जीवाला आपल्या कह्यात कसे घेतात ते भगवंत पुढे सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.